राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांचा आज मारकडवाडीचा दौरा आहे आणि त्यापूर्वी काल माजी आमदार ram satpute यांनी एक ट्विट केलं होतं, तुम्ही जर मारकडवाडीत येताय तर मी केलेल्या काम जी विकास कामं आहेत ती नक्की पहा, असं आव्हान ram satpute यांनी शरद पवारांना केलं होतं. आपण हा जो फलक पाहतो या प-, फलकावरती वेगवेगळी जी विकास कामं केली आहेत ram satpute यांनी, त्यांची जी चित्र आहेत त्यामध्ये गार्डन आहे, त्याचबरोबर बोटिंग क्लब आहे, मंगल कार्यालय आहे, अशी वेगवेगळी विकास कामं ही राम सातपुतेंना या मारकडवाडीमध्ये केली आहेत आणि त्यामुळं ही जी मतं आहेत ती मला मिळाली आहेत असा दावा राम सातपुतेंनी केलेला आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीनं ram satpute यांनी काही विकास केला नाही असं म्हणणारी मंडळी आहे, तर राम सातपुतेंना या ठिकाणी विकास केला आणि त्यामुळं त्यांना ही भरघोस मतं मिळाली असा म्हणणारा दुसरा वर्ग देखील या ठिकाणी आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नक्की काय कामं राम सातपुतेंना केली होती आणि गावामध्ये जी मोहीम सुरू आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
पहिल्यांदा या गावकऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो गाव ग्रामस्थांतर्फे आणि युवा वर्ग सगळा पहिल्यांदा रामभाऊच्या पाठीमागे होता पहिल्यापासून आणि गावामध्ये तेवढी रामभाऊची कामं पण झालेत. एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांची कामं केलेली आहेत. हे रोड बघताय तुम्ही, रस्ता बघताय, तिथं वशामारुती मंदिर आहे, तिथं तिथं पण बर बऱ्यापैकी कामं झाले आहेत. पर्यटन स्थळ स्थळ झालेलं आहे इथं. एवढं गावात कुठंच विकास झाला नाही, एवढा गावात आमच्या विकास झालेला आहे मारकडवाडी.
evm हटाव देश बचावचा नारा या ठिकाणी विरोधक देत आहेत, काय सांगाल? ही जी मतं जी पडली होती जर परत निवडणूक झाली तर काय होईल?
नक्कीच जे एक हजार तीन मतं पडले ती रामभाऊंना ते बाराशेच्या आसपास जातील परत नंतर, कारण त्यांची विकास कामच आहे ती. काय लोकांना थोडंसं अडचणीमुळं ती आ- येऊ शकले नाही, ते येऊ शकले नाही ते अं, किंवा मतदानाला त्यांना रस्त्याच्या ह्याच्या अडचणी असल्यामुळं त्यांनी केलं नाही. पण आता ते सुद्धा ओ ओपन म्हणते ते होत असलं तर होऊ द्या, आम्ही तयार आहे.
तुम्ही तयार आहे?
हो, आम्ही तयार.
तुम्ही काय सांगाल?
डबल मतदान होईल, पंधराशेच्या आसपास मतदान होईल रामभाऊ सातपुते यांना.
राजीनामा द्यावा उत्तम
राजीनामा द्यावा त्यांनी, शंभर टक्के राजीनामा द्या, अजून एकदा मतदान डबल होऊन द्या.
हा.
एक हजार एक टक्का मतदान जास्त होणार रामभाऊ सातपुतेला. काम त्यांचं जास्त आहे हो. रामभाऊ म्हणजे एक नंबर माणूस आहे, माणूस बी चांगला आहे आणि काम एक नंबर आहे त्यांचं. त्यासाठी डबल मतदान चालतोय, आम्हाला काय अडचण नाही.
ही जी evm वर जी चालू आहे ही योग्य वाटते का तुम्हाला, का बॅलेट पेपरवर झालं पाहिजे? काय
बॅलेट पेपर नाही, जे हाय होऊन द्या ना. मशीन जे मशीन काय खोटं बोलतं का? मशीन खोटं बोलत नाही. त्यांना जे मतदान कमी पडलंय त्यांचं कामच नाही पहिल्यापासून कसलंच, कुठंही काम केलेलं नाही कधी. पंचवीस वर्षात त्यांनी काही सुद्धा काम केलेलं नाही मागल्या पंचवीस वर्षात. मोहिते पाटलांनी नाही नाही किंवा कोणी सुद्धा काम केलेलं नाही. हे रामभाऊ सातपुते आम्हाला ते आम्हाला देव माणूस आम्ही म्हणतो त्यांना, देव माणसासारखा हे माणूस आहे.
तुम्ही काय सांगाल?
पंचवीस वर्षात एक पाटी सुद्धा खडीची टाकली नाही कधी मोहिते पाटलांनी किंवा जानकर साहेबांनी. नाही, इथं ही पूर्ण गाव भाजपच्या पाठीमागं आहे. आतापर्यंत जानकर साहेब इकडे होते म्हणून त्या त्यांच्या मागं गाव होतं. आता जानकर साहेब राष्ट्रवादीत गेले, गाव नाही गेलं.
त्यामुळे मग रामभाऊ सातपुतेला पडलं.
रामभाऊ सातपुतेला त्यामुळे मतं जाते.
काय सांगाल तुम्ही?
आम्ही रामभाऊ सातपुते यांना कामाच्या ह्याच्यावर मतदान केलेलं आहे आणि जे कामं केलेले आहेत ते तुम्हाला दिसतेच फलकावरती. आणि रामभाऊ सातपुते यांना हे माळशिरस तालुक्यात आरोग्यदूत म्हणून ओळखलं जात आहे आणि ते सुद्धा कामं अं, चांगली केलेली आहेत त्यांनी आणि हे म्हणतात कामं केलेली नाहीत.
तुम्ही काय सांगाल?
येणाऱ्या स्थानिक निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती नक्कीच घ्या. त्यावेळेस नक्कीच राम सातपुतेला दोनशेपेक्षा आणखी जास्त लीड मिळेल. जे आता एक हजार भेट मिळालेत ना, ते त्या ठिकाणी बाराशे मिळणार.
कशामुळं?
त्यांनी एवढे कामच केलेले आहेत. त्या आरोग्य म्हणजे खरंच त्यांना रिअलमध्ये कामं केलेले आहेत. बोगसगिरी अजिबातच एकही केलेलं नाही.
विरोधक म्हणतात की कामच काय केली नाहीत.
विरोधक फक्त चार पुढारी फक्त आहेत. चार पुढारी म्हणजे सर्व ग्रामस्थ नाही आहेत का? मतदान करणारे लोक वेगळे आहेत आणि पुढारी पण स्टंटबाजी करणारे लोक वेगळे आहेत आमच्या गावामध्ये.
मग ही evm
आणि आमचं गाव असं आहे की पुढाऱ्याच्या पाठीमागं कधीच जात नाही, कारण काम करणारे लोक हे मोलमजूर शेतकरी रानामध्ये आहेत, ते मतदान करायला येतात. पुढाऱ्याच्या गावामध्ये तुम्हाला चौकामध्ये शेतकरी असा दिसणारच नाही, पुढारीच फक्त तुम्हाला गावामध्ये दिसतील.
मग ही काय सुरू आहे सध्या?
हे फक्त स्टंटबाजी आहे. एक अपयश त्यांना पचवता येत नाही, म्हणून स्टंटबाजी मोठे नेत्यांची असणार आहे. या ठिकाणी कोणातरी मोठाचा अधिकार या ठिकाणी हात असणार आहे.
तर आपण पाहतोय की एकीकडे evm हटाव देश बचावचा नारा देताना दिसत आहेत, तर दुसरीकडे जे मतदार आहेत, तिथले ग्रामस्थ आहेत, ते म्हणतात की रामभाऊ सातपुते यांना जी मतं पडली आहेत ही योग्य आहेत, त्यांनी या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत आणि जर पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक लागली तर राम सातपुते हे घवघवीत या मतांनी या ठिकाणी निवडून येतील. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, मारकडवाडी.